पलीकडे दोन स्पॉट आहेत ना इथं?
दोनच स्पॉट आहेत, दोन दोन बस झाले.
दोन दोन.
इकडे या.
पोलीस
चला या इकडे.
लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर येथे 13 जानेवारी रोजी कावळ्यामध्ये एक असाधारण वर्तणूक आढळून आली. उदगीरमध्ये हुतात्मा स्मारक उद्यान आणि महात्मा गांधी उद्यान पाण्याच्या टाकी इथं. त्यानंतर पशुसंवर्धन विभागाने त्याची तात्काळ दखल घेऊन लगेच सॅम्पल्स हे रोग अन्वेषण प्रयोगशाळा पुणे आणि निषाद हाय सिक्युरिटी लॅब भोपाळ यांना पाठवले. 18 तारखेला त्या सॅम्पलमध्ये कावळ्यांचा मृत्यू हा बर्ड फ्लू एव्हियन इन्फ्लुएन्झामुळे झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी माननीय वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांनी ताबडतोब नोटिफिकेशन जारी केलं आणि त्या अंतर्गत जो भाग बाधित होता म्हणजे उद्यानाचा भाग, तिथे नगर परिषदने ताबडतोब त्याला सील करून त्या ठिकाणी तो इन्फेक्शियस झोन म्हणून डिक्लेअर केला आणि 10 किलोमीटरच्या रेडियसमध्ये जे काही पक्षी म्हणजे पोल्ट्री फार्म्स आहेत यांचे सॅम्पल्स हे पुण्याला पाठवण्यात आले. त्याच दरम्यान या झोनपासून इन्फेक्टेड म्हणजे उद्यानापासून 3 किलोमीटर अंदाजे रामनगर उदगीरमधलाच भाग या ठिकाणी एका पळसातील कुक्कुटपालन बॅकयार्ड पोल्ट्री फार्ममध्ये साधारण 14 पक्षी मृत झाल्याचे आढळून आले आणि आम्ही त्याची दखल घेऊन ताबडतोब ते पुणे आणि भोपाळला सॅम्पल्स पाठवले. ते सॅम्पल्स पॉझिटिव्ह आल्यामुळे परत जिल्हाधिकारी यांनी त्याची तातडीने दखल घेऊन त्याचं नोटिफिकेशन जारी केलं. यावेळी मात्र कावळ्यांमध्ये न होता कुक्कुट पक्ष्यांमध्ये झाल्यामुळं हे संक्रमण त्याची आम्हाला तातडीनं दखल घ्यावी लागली आणि इन्फेक्टेड झोन जो एपिसेंटर ज्या ठिकाणी हा रामनगरमध्ये छोटासा घरगुती पोल्ट्री त्यांनी सांभाळले होते त्या ठिकाणचे पक्षी आम्ही रात्री नोटिफिकेशन जारी झाल्यानंतर आम्ही रात्री पूर्ण आणि पशुसंवर्धन विभागाची टीम यांच्या म्हणजे शीघ्र प्रकृती दल अगोदरच आम्ही स्थापन केलेले आहेत. त्यानुसार त्या भागातलं कोम्बिंग ऑपरेशन करून जे पक्षी आम्हाला सापडले त्या ठिकाणी ज्या ठिकाणी हे इन्फेक्शन आढळून आलं त्या त्या पशुपालकाकडे कुक्कुटपालकाकडे परत 37 पक्षी होते आणि त्याच्या बाजूला 4 पक्षी आम्हाला मिळाले, म्हणजे 41 पक्षी आम्ही ते नष्ट केले. त्याचबरोबर 1 किलोमीटरचा भाग हा जिल्हाधिकारी मॅडमनी इन्फेक्टेड झोन म्हणून डिक्लेअर केलेलं आहे आणि त्या भागापासून 10 किलोमीटरचा एरिया परत अलर्ट झोन, ज्यामध्ये सर्व्हिलन्स करून आम्ही त्याचे सॅम्पल्स परत पुन्हा लॅबोरेटरी भोपाळ आणि पुण्याला पाठवणार आहोत.